मंडनाना तरुण तुलसीमाला कंदनं कंजनेत्रं सदैव दौलहासं विठ्ठलं चिंतयामि. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका अलंकापुरी रम्य सिंहासनस्थो पदंभोज तेजस्पृदी प्रदेशं विधींद्रादिदेवे सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सचिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. सेवे लागी सेवक झालो तुमच्या लादलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा वेरो. विठ्ठल विठ्ठल. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरिता निवडला अभंग शांतिब्रह्म पैठणचे निवासी श्री संत एकनाथ महाराजांचा असून व भगवंताचे आवड प्रतिपादन करणारा व वारकऱ्यांशी अंतर्बाह्य लक्षण प्रतिपादन करणारा सुंदर असा अभंग आपण कीर्तनरूपी सेवेकरिता निवडला आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. अभंगाच्या भावार्थाकडे वळण्यापूर्वी अल्पसा पर्याय द्यायचा, तो म्हणजे असा की भगवान श्री पांडुरंगाच्या कृपेने व माऊली ज्ञानोबरायांच्या आशीर्वादाने चालत असलेला आपला अखंड हरिनाम सप्ताह, सप्त्यातील मायबापांच्या व ग्रामस्थांच्या आशीर्वादाने मला मिळाली कीर्तना सेवा, ही पूजेची कीर्तनरूपी सेवा मला मिळाली, हे माझं भाग्य समजतो. कारण गावातील लोक मला कीर्तनाला बोलवतात याचा मला अभिमान नाही, परंतु तुम्ही माझं कीर्तन ऐकलं नसतानाही आणि मला चांगलं कीर्तन करता येतं का नाही हे तुम्हाला माहीत नसतानाही तुम्ही माझं कीर्तन ठेवलं याचा मला अभिमान आहे. असं मी का बोलतो माहिती आहे का? अहो माझ्या आईवडिलांनी काळजावरती दगड ठेवून व माऊलीवरती विश्वास ठेवून मला आळंदी येथे शिकवण्यासाठी पाठवले आणि आणि माझ्या कीर्तनाला आवर्जून उपस्थित असणारे गायनाचार्य पकवाजवादक पेटी मास्टर, तसं तरी तर पेटी मास्टर नाही, परंतु जिथे असतात त्या सांगावं लागतं. गायनाचार्य पकवाजवादक सर्व श्रोते मंडळी इथे उपस्थित आहेत, म्हणून मी त्या सर्वांच्या मनापासून आभार मानतो आणि माझ्या कीर्तनाला सुरुवात करतो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आणि कीर्तन सुरू करण्याआधी मी तीन गोष्टी आवर्जून सांगत असतो. तर पहिली गोष्ट म्हणजे अशी आहे की कीर्तनामध्ये कोणी झोपायचं नाही. दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की कीर्तनामध्ये कोणी मोबाईल बघायचा नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे कीर्तनामध्ये कोणी बोलायचं नाही दादा. तर कीर्तनामध्ये का बोलायचं नाही तुम्हाला सांगतो. कीर्तन करी बडबडी बेंडको होणी जन्माई. दादा तुम्ही जर बोलला तर कीर्तनामध्ये तुम्ही जर बोला तुम्ही लहान बेंडूक होता, आणि तुम्ही जर बोला तर तुम्ही मोठा बेंडूक होता. कीर्तन करी बडबडी बेंडको होणी जन्माई, म्हणून कीर्तनामध्ये कोणी बोलायचं नाही. तर दुसरी गोष्ट म्हणजे आहे अशी आहे, कीर्तनामध्ये कोणी मोबाईल बघायचा नाही. का मोबाईल बघायचा नाही? तर मोबाईलमुळे लहान मुलं नाही, मोठे जवान माणसं नाही, तर म्हातारी सुद्धा बिघडली दादा. तर एकदा काय झालं, मी असंच रस्त्याने जात असताना एका ओट्यावर एक म्हातारा कानात ते काय इयरफोन होते ते घालून बसलं होतं. आणि मी गेलो त्याच्याजवळ विचारलं, काय ऐकायला? मला वाटलं भजन कीर्तन ऐकत असेल, मला वाटत असलं मला वाटलं भजन कीर्तन ऐकत असेल, म्हणून त्याच्या जवळ गेलो, काय ऐकायला म्हणलं. त्याच्या कानात ते म्हणलं मला आय काय ऐकायला म्हणजे कानात ते अडकून तर बघ. घेतलं त्याच्या कानातलं नाट केलं आणि म्हणलं बघितलं काय, परदेशी परदेशी जाणार नाही. काय म्हणलं बाई, म्हातारे सुद्धा बिघडे मोबाईल नाही. त्यामुळे कीर्तनात मोबाईल कोणी बघायचा नाही. तर झोपायचं का नाही कीर्तनामध्ये का सांगतो. तर एकदा काय झालं, एक बाई फार परमार्थिक होती, ती दररोज कीर्तन करायची, भजन करायची, आणि तिचा नवरा म्हणताना देवाचं नाव सुद्धा घ्यायचं नाही. तिच्या ती बायको त्या नवऱ्याला म्हणते, अगे बायको तू दररोज परमार्थ करती, चला मी बी येतो, कसं कीर्तनामध्ये राहतेच काय बघतो म्हणलं. तिथं मवच कीर्तन होतं आणि मी कीर्तन करायला थांबलो. खंडोबा आले, आपला कार्यक्रम करून गेले. ते दोघं नवरा बायको येतात, नवरा मागं खांब्याला टेका देऊन बसतो, त्याला तशी डुकली लागते. तुम्हाला डुकली कळते ना, तशी त्याला मागं डुकली लागते आणि बाई पुढे येऊन बसती. आणि कीर्तन झालं आणि घरी जाता जाता बायको म्हणते, काय पृथ्वीराज महाराज गोड कीर्तन केलं माय. ते म्हणते काय आजचं गोड केलं माय, नुसतं खराट घटत लागलं. त्यामुळे कीर्तनामध्ये कोणी बोलायचं नाही. विठाला विठाला विठाला. अभंगाच्या भावार्थाकडे वळण्यापूर्वी ज्यांचा अभंग आपण सेवेकरिता घेतलेला आहे असे असणारे माझे नाथ महाराज शांती ब्रह्म होते दादा. त्यांना कामक्रोध अजिबात नव्हता. वृक्षाची पाने आले ज्याची सत्ता राहिली अनंता मग कोठे, ऐसा तू प्रमर्थ ब्रह्मांडाचा धनी. असा असणारा माझा भगवान परमात्मा त्यांनी नाथरायांच्या घरी छत्तीस वर्ष चाकरी केली. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की त्यांनी छत्तीस वर्ष काय काय केलं, तर सांगतो, ध्यान देऊ नाही का. त्यांनी बारा वर्ष चंदन घासले, बारा वर्ष धुणं धुतले आणि उरलेली बारा वर्ष पाणी भरले. कावडीने पाणी जागरी चक्र पाणी वाहे, कावडीने पाणी जागरी चक्र पाणी वाहे.
कावडीने पाणी वाहे कावडीने पाणी वाहे जागरी चक्रपाणी.
हे अनन्य भक्ती भावे अनन्य भक्ती भावे निळावंदी त्यांची पाय, निळावंदी त्यांची पाय. ओ वाळू आरती माझ्या स्वामी एकनाथा, ओ वाळू आरती माझ्या स्वामी एकनाथा. आवडी एकानी चक्रपाणी वाहे. इतकं सामर्थ्य माझ्या नातरांच्या ठिकाणी होतं दादा, त्यांना काम क्रोध अजिबात नव्हता. एका दिवशी गावकऱ्यांच्या मनामध्ये असा विचार आला, त्यांना राग अजिबात येत नाही तर त्यांना कस काय राग येत नाही, म्हणून त्यांनी ठरवलं की नातरांना राग आणून न दाखवायचा. म्हणून पहिला विडा एका ब्रह्मांडाने उचलला दादा.